सर्वांना नमस्कार, मी डॉक्टर शेखर हिराचंद तावरे. रोज एक आयुर्वेदिक व्हिडिओ जो आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये निरोगी राहण्यासाठी आणि आयुर्वेद समजून घेण्यासाठी उपयोगी येऊ शकतो तो टाकण्याचा आपला प्रयत्न. आणि आजचा व्हिडिओ आहे निद्रा आणि आरोग्य भाग एक. आयुर्वेद शास्त्रामध्ये शरीर हे तीन स्तंभांपासून बनलेलं आहे असं सांगितलेलं आहे. एक म्हणजे आत्मा, दुसरं मन आणि तिसरं इंद्रिय. अशा तिन्ही गोष्टींपासून शरीर बनतं. पण या स्तंभांचा विचार आपण आज करणार नाही आहोत. आपण तीन उपस्तंभांपैकी एक असणाऱ्या निद्रेचा विचार करणार आहोत. तर तीन उपस्तंभ आहेत आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. या तीन गोष्टी सातत्याने आपल्या शरीराला आबाधित करत असतात की आपण निरोगी ठे राहणार आहोत की आजारी पडणार आहोत. आणि अलीकडच्या वर्कोहोलिक जगामध्ये किंवा इंडस्ट्रियलाइज जगामध्ये किंवा I T सेक्टर्सच्या जगामध्ये तरुणांमध्ये मी एक गोष्ट सातत्याने अनुभवलेली आहे की त्यांना झोप न लागणे ही खूप मोठी समस्या आहे आणि म्हणूनच आपण या विषयाला हात घालत आहोत. आयुर्वेद शास्त्रामध्ये झोप ही ओजस्कर जराहर सांगितलेली आहे, म्हणजे आपलं आयुष्य वाढवणारी आहे, आपल्याला वृद्धपण लवकर येऊन न देण्यासाठी काम करणारे आहे. रोज आपले इंद्रिय काम करत असतात, त्यांना एक ठराविक विश्रांतीची गरज असते आणि जेव्हा इंद्रिय काम करून करून थकतात तेव्हा इंद्रिय आणि मन यांच्यातील संपर्क तुटायला लागतो आणि त्यानंतर आपल्याला झोप लागते. असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की इंद्रिय आणि मनाचा संपर्क जेव्हा तुटतो अतिकामामुळे आणि त्यानंतर त्यांना पुन्हा विश्रांती घेऊन ताजेतवाने होण्यासाठी झोप गरजेची असते आणि अलीकडच्या जगामध्ये ती अत्यंत कमी झालेली आहे तरुणांमध्ये, हे आपल्याला बघायला मिळतं आणि त्यामुळेच आपण ह्या विषयाला हात घातलेला आहे. झोप कोणत्या वेळी आपण घेत आहोत त्यानुसार आपल्याला शरीरामध्ये काय बदल होतात हे सांगितलेलं आहे. झोप रात्री घेणं हे सर्वात सोयीस्कर आणि शरीरासाठी हितकर आहे असं आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पण अलीकडे रात्री जागरण करण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा खूप उशिरा झोपण्याचं प्रमाण जास्त आहे, यामुळे शरीरामध्ये वात वाढत आहे, पित्त वाढत आहे, त्याचबरोबर रक्तदृष्टी वाढत आहे. त्यामुळे शरीरामध्ये रुक्षता, पित्ताचे व्याधी आणि त्वचा विकार जास्त वाढताना आपण बघत आहे. तर काही जणांमध्ये दुपारी झोपण्याचं प्रमाण जास्त आहे, ज्यामुळेच कफाचे व्याधी, हृदयाचे व्याधी आणि अपचन ह्या गोष्टी वाढत आहेत. साखर वगैरे वाढण्याचं प्रमाणही खूप जणांमध्ये त्यामध्ये त्यामुळे आहे. तरी या स्वरूपाची झोप आपण टाळूयात आणि निरोगी राहण्यासाठी रात्रीची झोप घेऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. न झोप लागणं आणि